मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाला यश आल्याने ठिकठिकाणी मराठा बांधवांकडनं जल्लोष साजरा करताना दिसून येत आहे. आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या हाती शासनाने काढलेल्या GRची प्रत सोपवली आणि मागील 5 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाने उभारलेला लढा यशस्वी झाला आहे. अनेक वर्षाच्या संघर्षाला यश मिळाले आहे. त्यामुळे राज्यभरात मराठा समाज बांधवांकडनं ठिकठिकाणी जल्लोष करण्यात येत आहे. आज नांदेडात देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक याबरोबरच नांदेड मध्यवर्ती बस स्थानक येथे एकत्रित येत मराठा समाजाने गुलाल उधळत, फटाके फोडत, पेढे वाटप करून आनंद साजरा केला. गेल्या अनेक वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज मोठ्या ताकदीने आरक्षण लढ्यात सहभागी होत आला आहे. या लढ्याला यश मिळाल्याने मोठा आनंद व्यक्त होताना दिसून आला आहे. यामुळे अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मागच्या 7.5 ते 8 महिन्यापासून आमचे श्रद्धास्थान मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी इथे उपोषणाला बसले होते. त्यांचं 20 वर्षापासून ते 25 वर्षापासून लढा होता. ते आज माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी हे मनोज जरांगे पाटील व सर्व मराठा समाजाच्या लोकांना त्यांनी जे मराठा कुणबी सर्टिफिकेट OBC मधून दिलेलं आहे, त्याबद्दल मी मनोज जरांगे पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याच्यासोबतच ज्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी आम्हाला मराठा OBC मध्ये दाखले देऊन कुणबी मराठा सर्टिफिकेट दिलेलं आहे, त्या सरकारचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो.
हैदराबाद, कर्नाटक या ठिकाणी विदर्भामध्ये सगळ्यांना न्याय भेटला, पण याच्यापासून वंचित राहिला होता मराठवाडा आणि ते आज तो न्याय भेटला आहे. आणि मनोज जरांगे पाटीलच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे मुंबई जाम झाल्यानंतर हे न्याय भेटलेला आहे आणि आज आम्हाला अत्यंत आनंद होतोय. पण याच्यामध्ये जर पुन्हा चालून कोणी जर याच्यामध्ये दोष आणायचा प्रयत्न केला तर त्यांनी पुढचं आम्ही माफ करणार नाही. पुन्हा आम्ही अजून मुंबई जाम करणार म्हणजे करणार.
आज आमची लढाई पूर्ण झाली आणि तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ इथे एकत्र जमलो आणि गुलाल उधळून आम्ही आमचा आनंद इथं साजरा केला. आज मुंबईमध्ये जशी मुंबई जाम झाली आणि त्याची धडकी घेऊन लवकरात लवकर रात्रीतून आमचा GR काढून मराठा आरक्षण दिलं आणि जरांगे पाटलाचा हा लढा विजयी झाला. त्याचा आनंद आज प्रत्येक गावात, खेड्यापाड्यात, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये इथं साजरा होणं करत आहोत आणि त्याचाच म्हणून आम्ही इथं सर्वजण इथं आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जमलो आहोत.
मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे, त्याचा आनंद उत्सव करण्यासाठी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ सर्व मराठा समाज भगिनीच्या आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी सर्वप्रथम सर्व मराठा समाजाचे या ठिकाणी जाहीर आभार की त्यांनी मागच्या 25-30 वर्षापासून हा लढा चालू ठेवला होता आणि हा 5-5.5 महिन्यापासून मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून हा मराठा समाजाचा लढा आज यशस्वी झालेला आहे. या यशस्वी लढ्यामागे मनोजदादा जरांगे आणि सर्व महाराष्ट्रातला मराठा समाज या ठिकाणी म्हणजे आंदोलन करत होता आणि ते आंदोलन आज साध्य झालेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. पण हे मराठा समाजाला जे आरक्षण भेटलं आहे, जो सरकारनं GR काढलेला आहे, हा GR उद्या कोर्टामध्ये सुद्धा टिकला पाहिजे, ही जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळं जो काही निर्णय सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेला आहे, हे मराठा समाजाला आज आनंदोत्सव जरी साजरा करत असला मराठा समाज आणि उद्या जर हा GR काढलेला टिकला नसला कोर्टामध्ये, तर हा उद्रेक सरकारला सहन होणार नाही, पेलणार नाही आणि मराठी हा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाहीत. या
ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळाले याचा आम्हाला आनंद आहे. परंतु मराठा समाजाचा आज वनवास संपला आहे म्हणायला हरकत नाही. मनोज पाटील जरांगे यांच्या माध्यमातून या आरक्षणाला यश आले, परंतु हे यश येताळच या मराठा समाजातील प्रत्येक तरुणांचा, प्रत्येक बांधवाचा या सरकारने एवढा छळ केलेला आहे. हे आरक्षण दिलं ते तुम्ही आम्हाला गुन्हाने दिलं नाही, आमचा एवढा छळ केला की हे छळ केलेलं गोष्टी जे ते आहेत ते आम्ही नेहमीच लक्षात ठेवू. परंतु हे आरक्षण टिकण्यासाठी तुमचे किती प्रयत्न करसाल हेही आम्हाला तुम्हाला बघायचं आहे. तुमची परीक्षा आता तर सुरुवात झाली, तुम्ही GR काढून आणि मोकळे झाला नाहीत. मराठा समाजाला आरक्षण आणखी आम्ही भेटलं हा उत्सव जरी साजरा करत असाल तरी जोपर्यंत कोर्टात तुमची भूमिका आणि कोर्टात टिकणार नाही तोपर्यंत हे तुमचं जे कर्तव्य आहे ते तुम्ही पार पाडणार या माध्यमातून सांगतो. आणि हा
निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी, हा ऐतिहासिक निर्णय आहे. मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज होती. गेल्या 4.5 महिन्यापासून आंतरवालीतून जे सुरू झालेलं आमरण उपोषण आज वाशीमध्ये संपवलं. खरं जर बघलं तर दसरा मेळाव्यामध्ये जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन जे मराठा समाजाला शब्द दिला होता ते आज त्यांनी पूर्ण केला. मी तर असं म्हणाल की मुख्यमंत्री कसा असावा तर एकनाथ शिंदे साहेब असावा. जो वचन पाळतो, जो वचन पाळतो तोच माणूस असतो आणि एकनाथ शिंदे हे आज वचन पाळणारे मुख्यमंत्री म्हणून समोर आलेले आहेत.
आभार मानले पाहिजे. आपण बघितले असाल की ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये उपोषण आंदोलन चालू होतं आणि मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते, त्यानंतर आपण पाहिलं असेल संवेदनशील असे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब अंतरवाली सराटीमध्ये गेले. कारण तर समाजाची सर्व घटकाची जाण असणारा एक नेता अशी त्यांची ओळख आहे. आपण पाहिलं असेल काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्यामध्ये माननीय साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती आणि काही लोक म्हणले हे शपथसुद्धा खोटी घेतात. त्या लोकांना माझं आव्हान आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी शपथ घेतली होती ते शपथ घेऊन आज शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय दिला. त्यांच्या जे मागण्या होत्या, मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा मागणी त्यांनी मान्य केलेली आहे.
आजचा हा जल्लोष खूप दिवसापूर्वी व्हायला पाहिजे होता. यामध्ये जवळपास 35 ते 40 वर्षापासूनचा आरक्षणाचा लढा आहे आणि हे समाजाला जे भेटलेलं आरक्षण आहे ते काही सहजासहजी आज या ठिकाणी भेटलेलं नाही. अनेक रक्ताचे थरोळे त्या ठिकाणी पडलेले आहेत, अनेक समाज बांधवांचं बलिदान त्या ठिकाणी गेलेलं आहे. खरं तर कैलासवासी अण्णासाहेब पाटलापासून ते आज जरांगे पाटलापर्यंतचा लढा, अनेक सामाजिक संघटना असतील, अनेक समाज बांधव असतील, सातत्यानं 25 ते 30 वर्षापासून या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि आज ते जरांगे पाटलाच्या माध्यमातून कुठेतरी खऱ्या अर्थानं पूर्णत्वास आरक्षणाची लढाई जवळपास आम्ही जिंकलेलो आहोत असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय. आणि जरांगे पाटलाचे प्रामाणिक प्रयत्न आणि सरकारचा सकारात्मक निर्णय अशाच पद्धतीनं टिकून राहावा आणि पुढील भविष्यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं आरक्षणात कायद्याच्या कसोटीमध्ये सुद्धा टिकावं अशी एक प्रामाणिक भावना आज या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो.